जाम गर्दी आहे. बघा, दर्शन घ्या इथूनच. काजू.
आंब्याचे वाटे 50 तीन मागताय.
मावशीकडे करवंद कशी मावशी? हा, 20 रुपये. बघा सर्व. झोप मग, आम्ही जाऊ. तू घरी नाही येत? बघा मंडळी, हा येत नाही घरी. बघायला फार्म हाऊसला राहायचंय बघा. नमस्कार मंडळींचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनी टेप ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 10:15 आणि आम्ही आता निघाले श्री बल्लाळेश्वर मंदिर पालीला दर्शन घ्यायला. आज आहे संडे. तर चला, आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा, संडे ब्लॉग. आणि पहिला दर्शन घ्यायला चाललो, ते दर्शन घेऊ, मग तिथून परत फार्म हाऊसला येऊ. आता फार्म हाऊसलाच आहो आम्ही. तर चला निघूया आता. मी तर झाले तयार बघा, कुंजा पण झाले तयार. चला निघूया आता आपण. म्हणजे कधीपासून दर्शन घ्यायला गेलो नाही ना, म्हणून आज चालले आम्ही सकाळी. चला जाऊया आपण आणि बघूया किती गर्दी वगैरे आहे तिथं, बघू दर्शन भेटते का नाही. चला. हा बघा, आमचा कुंज पाया पडते आता. हा बघा, कुठे चालला तू? हा, मंदिर चालले बघा. निघाले आम्ही आता. सगळं बंद करायचं खिडक्या वगैरे. चला चला, गणपती बाप्पा मोरया. घे बाप्पा, बाप्पाचे फुल ठेव, फुल ठेव. हा हा बघा, कुंजाने फुल ठेवला. चला निघालो आम्ही आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला पालीला बल्लाळेश्वरला. चला बोल बाबू, गणपती बाप्पा मोरया. चला.
गेट लावायला जातो काय झालं?
बाबू बोल, गणपती बाप्पा मोरया. चला, पहिला कुंजला दूध प्यायला नेते, नंतरला आपण जाऊया. त्याने काही खाल्ला नाही. इथे बघा, आम्ही मंदिरात जाताना मावशीकडे जांभळे आहेत बघा मस्त. 20 रुपये वाटा आहे बोलते. करते वाटा. हे बघा, 20 रुपयाला वाटा करते मावशी. पालीला जाताना मला आता जांभळे भेटल्यात, आता घेतो तीन वाटे. चला जाता जाता, चला तिथं पण बघूया. तर चला आता जांभळा घेतली रस्त्यात जाताना दिसली आणि 50 रुपये तीन वाटे आहेत. जाम आले तर अर्धा किलोचे जास्त आले, तुम्हाला दाखवते. हे बघा, 50 रुपयाचे किती जांभळं आहे बघा. आता बघूया मंदिराजवळ. चला आपण जांभळं बघूया मंदिराजवळ. चला आता बघा, पालीला निघाले. बघा रोड किती मस्त रोड केले, एकदम टकाटक. हे दोघं पुढे बसलेत आणि आज मी मागं बसले.
रस्ता एकदम क्लिअर केलेला आहे, खड्डा बिड्डा काही नाही, एकदम हायवे रस्ता गेले. पहिला जामच रस्ता हे होता.
पालीचा डोंगर.
तो डोंगर आला पालीचा, दिसते ना तुम्हाला? तो बघा. तर आता आपण पोहोचलो बघा. गर्दी मला वाटते इथूनच दिसतात गाड्या बघा. तर बघा मंडळी, किती आज गर्दी आहे. रविवार आहे तरी पण आज. आता सुट्ट्या आहेत ना पोरांना. हा बघा, आपला बाप्पा आला. हे बघा कमानी. तर पोहोचलो मंडळी आम्ही. बघा डोंगर, हा बघा डोंगर किती मोठा. आता थोडं चालायला लागेल. कुंजा कुठे चालला रे? मग ऊन पडते बघा, 11 वाजले तरी किती ऊन. काय पाहिजे? गोला पाहिजे. हा बघा, सकाळ सकाळ गोळा खाते बघा. चला आपण जाऊयात. जामला बघा मस्त, 50 रुपये पाव. मगू मावशी एक दे खायला. 50 रुपये पाव बघा, मस्त तीन गोड आहे तीन.
गोड आहे पण काला तिने दिला.
50 रुपये पाव आहेत. हे बघा, मी जामला घेतली 50 रुपये पाव.
50 पाव.
चला, आता पोहोचलो आम्ही बघा. हे बघा, सगळं आहे. करवंद पण आहेत बघा. जामला जाम गर्दी आहे बघा. आता पोहोचल्या मंदिरात जाऊन, खूप गर्दी आहे. चला बघूया, दर्शन घेते का.
देते, थांब, देते.
हार आणि नारळ घेतो बघा. पिशवी द्या. कसं विकायला आहे बघा, गर्दी आहे. चला, आतमध्ये दर्शन घ्यायला चाललंय बघा. आता लाईनीला बघा, गर्दी आहे खूप आज वाटते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. त्याने हार नारळाच्या ठेवल्या पिशवीन. जाम लाईन आहे बघा, मागं पण आहे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. खूप गर्दी आहे. चला, रविवार आहे तर आता मोबाईल आतमध्ये अलाउड नाही. चला, तर चला मंडळी, आता दर्शन झालेलं आहे, तर बाहेर निघालो आणि बघा, तुम्हाला बाहेरून दर्शन देते मी देवबाप्पाचा. चला, हा बघा, गर्दी आहे खूप बघा, जाम गर्दी. ते बघा देवबाप्पा, जाम गर्दी आहे. बघा, दर्शन घ्या इथूनच. आणि इथं असं बारीकसं तळं आहे बघा. काय हो ह्यो? तळं आहे का कुंड आहे? हे बघा कासवाला बघा, हे बघा कासवाला खायला, कासवाला बघ. हा बघा.
संपले पैसे दिले.
हे बघा, पारसने काय टाकला ना त्याला, खायला आला तो. चला, हे बघा, पारस जामला फेकते. जामला टाकतोस ना रे कासवला?
मस्त ना, मोठमोठे कासव आहेत. ते दिसतात ना तिथे दोन कासव आहेत. हा बघा कुंजा. चला, बाप्पाचं दर्शन घेतलं ना, तर जायचं जायचं फार्म हाऊसला. चल. कासव बघा किती आहेत, खूप आहेत. कशाला जांभूल पाहिजे तुला? बघा जांभला टाकते बघा, जांभलाचं सीझन आहे तर कासवला जांभूल टाकते बघा. हे बघा, हे बघा, मोठमोठे कासव आहेत. हे बघा घंटा बघा किती मोठा आहे. हे बघा. तर चला, आता दर्शन झालेलं आहे. बघा कुंजा टिकली लावते बघा.
बस बस. हे घेते काय?
तर चला मंडळी, आता दर्शन झालेलं आहे आणि गर्दी पण संडे आहे. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती चला आता आपण जाऊया आपल्या घरी.
मोरया. मोरया.
चला. चला, आता दर्शन झालेलं आहे. बघा जांभला आहे तिथे. हे बघा जांभला इथं पण 20 रुपये मावशीकडे. करवंद कशी मावशी? हा, 20 रुपये. बघा सर्व. काजू कसे ते? 300 रुपये पाव. करवंद पण 20 रुपये आहेत बघा. कोकम आहे बघा मस्त ताजा. चिंच पण आहेत, मऊ दोर.
ये जर हातींचे.
इथं पण जांभळं असतील.
कतेतलं?
आंबा कसं आहे? 20 रुपयाचं
बिगाचे कोण लय काजू?
हे बघा जांभला घेतली, जाम जांभला घेतली. चला, जाम जांभला घेतली. चला आता भरपूर घेतली. चला, काजू काढते बघा मावशी. हे बघा कसं मावशी? 50 रुपये बत. बघा कसे काजू काढतात. हे बघा, हे बघा काजू.
आंब्याचे वाटे 50 3 मागतात.
हे बघा कुठला. हे बघा काजू घेतले मी भाजीला. थोडं टाका त्याच्यात.
पण वाट्यावरच.
टाका घ्या थोडस. थांब, बाबाला सांग वाजव, वाजव सांग बाबाला. बाबा घ्या पैसे. तो बघ त्याच्या हातात आहे. 2 रुपये, 10 रुपये. बघ कसं वाजवते. हाय बघ असं उभं राहा.
यांनी बघा चायसाठी सुंटाची घेतलेली आहे.
सुंटाची नाही.
केवढ्याला? 130 रुपये नाही?
130.
आणि 100 रुपये.
ही साधे आहे.
घ्या, पकडा. आणि नेहमी इथून चहाची पावडर घेतात ते शुगर फ्री. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, गुळाचं आहे पण सगळं आहे बघा. हे बघा, किती प्रकारचे गुळ आहेत. नेहमी इथून घेतात या. आता दोन बॉक्स घेतले, 2 महिने 3 महिने पुरतात. चला, खूप आहे. चला, आता दर्शन घेऊन निघालो आणि खूप कडक ऊन आहे. बापरे, 12, 12:15 वाजले. आता CNG टाकतो गाडीमध्ये. चला, CNG टाकतो. जामलाच जाम खरेदी केल्यात. तुम्हाला घरी पोहोचल्यावर दाखवते मी आता फार्म हाऊसवर. कालच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं असेल तुम्ही, जांभळा किती खाली अजून आहेत. आता पण दाखवली जांभळा किती खरेदी केली आहेत. चला हो, CNG टाकायला आता थांबले आम्ही. हे बघा, जाम जांभळा खरेदी केल्या मंडळी. आता परत जांभळांचं नाव घेणार नाही बस. काय खाला रे तू?
कोकोनट.
याचं नुसतं कोकोनट लागतं, याला नुसतं कोकोनट. मस्त दर्शन वगैरे झालं आमचा. आता घरी जाताव. रात्रीचं जेवण आहे तो खाताव ना. यांना फक्त राईस घेता बस. आम्ही रात्रीचं खाऊ, अंडी वगैरे खाऊ. चला, आता घरी जाण्याचा रस्ता आहे हा आपला फार्म हाऊसला आणि रस्ता एकदम टकाटक आहे. मगाशी पण तुम्हाला दाखवलं मी, आता पुन्हा एकदा दाखवते. कधी पण येणार असेल ना तुम्ही दर्शनाला तर बघा. एकदम चांगला रस्ता आहे, क्लीन. बघा, आणि दोघं मागं बसले. तर मंडळी, आता फायनली दर्शन करून आले आणि खूप सारी शॉपिंग नाही म्हणजे जांभळा बघा किती घेतले बघा. ही बघा, 50 रुपयाची किती जांभळा. इकडे या बघा. ही बघा, 50 रुपयाची, पाऊण किलो असली एवढी 50 रुपयाची आहे. आणि जांभळं बघा कशी आहे ते बघा, हे बघा. आणि ही आहेत ना 20 रुपयाची. ती पिशवी आहे ना 20 रुपयाची. बघा जांभळा 20 रुपयाची. हे सगळे द्यायचे आहेत संदीपला, आमच्या म्हणजे माझ्या आईकडे आणि यांच्या आईकडे अशी जांभळा घेतलेली आहेत. आणि ही आपल्या इथे आहेत ना, ही जांभळा आपल्या इथे 100 रुपये पाव आहे, तिथं 50 रुपये पाव आहे. कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं होतं, ते कर्जतचं होता. आता हे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे ना पाली, तिथून आणलेले ते 50 रुपये बघा, ताजी एकदम. आणि काजू पण घेतले बघा भाजीला. आणि ही आपली कालची जांभळं आहेत बघा, एवढी खायची, आता जेवल्यावर खाऊ आम्ही. आणि ही पण जांभळा घेतली आहेत, ही 50 रुपयाची आहेत, खूप आहेत बघा.
हे बघा. आता जांभळाचा सीझन म्हणून जांभळा खाऊन घेते आणि द्यायचे त्यांना देईन. चला. तर चला मंडळी, आता आलो आणि तुम्हाला दाखवेल मी जांभळे किती आणले आहेत. आता जेवण बनवते, याच्यानंतर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करीन. चला, भेटूया नंतरला. काय झालं तुला? घरी नाही यायचं? तर आम्ही आता घरी जायला निघाले ना आणि हा घरी येत नाही. का नाही येत? इथंच राहायचंय तुला? इथंच राहायचंय? मग इथंच घर घे ना, इथंच राहा, आम्ही जाऊ. जायचं ना आता घरी बाबू, उद्या येऊ ना, आता पाऊस पडल्यावर येऊ आपण. हा? गरम होतंय ना जाम. गरम होतंय इथं ना. झोप मग, आम्ही जाऊ. तू घरी नाही येत? बघा मंडळी, हा येत नाही घरी. बघा, याला फार्म हाऊसला राहायचंय. बघा, एसी लावल्यावर येऊ. चल, तुला घरी यायचं का इथं राहायचंय? काय आवडते, घर आवडते का फार्म हाऊस आवडते? फार्म हाऊस रे. मग आम्ही जाऊ ना. बाय कर मला. बाय. चला मंडळी, मी याला टाकून चालली आता एकट्याला, तो येत नाही. 4 वाजले आता, संध्याकाळचं होईल आता, त्याला नाही यायचा. तर मी आता तयार झाले आणि याची नाटका बघशाल तर तमाशा घातले. घरी नाही जायचं बोलते, इथंच झोपायचंय मला, इथंच राहायचं आहे. राहायला काय नाही, गरम होते जाम, लाईट जाते. राहायला राहिलो असतो, पण 2 दिवस सुट्ट्या काढून आले, मला पण खूप काम आहे. 2 दिवस सुट्ट्या काढल्या, आता उद्यापासून माझी पण ड्युटी चालू होणार आहे. तर आणि याची आडीबात अशी आहे का, या बोलते मला एकट्यालाच टाकून जा बोलते. बघा बघा. साहेब चल की. ओ साहेब, घर जाने काय? इथंच राहणार? इथं आवडतं तुला? इथं आवडतं? बाय कर मग मला. चल बाय बाय. चला चला, आता निघताना बघा किती तमाशा घालील. अजून मी तयार झाले, तो अजून कपडे नाही घातले, तर एवढा तमाशा. चला आता नंतरला बघू, त्याला काहीतरी असं पातवायला लागेल तेव्हाच तो येईल, असं येणार नाही. चला. काय नाही येत? चला, आम्हाला साफसफाई करायचं, बाहेर निघ, चल घरी जायचंय, चल टाइम झाला, चल चल साफसफाई करू दे, चल घरी चल ना बाबू, गरम होतंय. ओ नाही येतो घरा.
नाही, राहू दे त्याला. चल.
जाऊ आम्ही. जा मग जा राहते.
मी नाही.
काय?
मी नाही.
कुठे येत नाही तू? फार्म हाऊसला झोपते. एकटा राहणार तू?
हा.
मग आम्ही सगळी जाऊ घरी. जेवण कोण बनवेल तुला?
जेवण कोण बनवेल तुला? हा, तू? तुला काय ते बनवता? बाव बनवता येत आहे? मार्केटमध्ये जाता येते का तुला? हा, येडा. तर आता घरी जायला निघाले आहेत. चार आंबे आहेत, ते पारस पाडते बघा. इथे दोन पाडल्यात.
पाडू?
पाड. आस्ती पाड आस्ती. हे बघा, एक पडला आंबा, तिसरा यो.
इथं होता ना.
तो तिकडं आतमध्ये आहे एक. हा, डेका घे, डेका सगट. तसा नको घ्याव. हा, डेका सगट घे, डेका सगट. हा, डेका डेका घे. आंब्यावर मारतस कुंबर तू.
एका नाही ना.
नाही पडत त्याला. पड. एवढेच आंबे, चारच. मोर मला वाटतं पाऊस आला तेव्हा सगळा पडला मोर. वादळ वार आलता ना मधीन तेव्हा.
तो पडला.
हा, घेतो. हे बघा, वादळ वारा आलता ना तो पडला तो मोर. घे, यो यो यो, उचल एक. हे बघा, ठेव जा तिथं. हो, तिथं ठेव जा झाडाचं, इथं ठेव जा गाडीजवळ.
पप्पाया पण थोडंसं.
एवढे चार आंबे भेटलेत बघा. पपई पण आले, पिकलाय. हे बघा किती पपई आलेत. 5:30 वाजले मंडळी. आई बाबा, पायपातून कुदतो मी. जा झोप जा. आम्ही निघालो आता बघा. आणि याची किती नाटकं आहेत बघा. सगळं आम्ही निघाले आणि याच्या मुलं आमचं टाइमपास चालले. गोल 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 फिरवते. चल ना रे बाबा, चल ना, चल येऊ, चल ना, आता पाऊस पडले, चल चल ना. कधीपासून टाइमपास चालल्याचं. एवढ्याला मी घरी पोहोचलो असतो. याच्या पाय सगळा टाइमपास झाले आमचा. 5:30 इथेच वाजले. चल. घरी जायचं इथं काय? हा, येते सांगता घरी चल. हा? दोन दिवस खायला मजा नाही का आली? गरम किती होतोय घरी इथं फार्म हाऊस पाहिजे त्याला. हा, हार घे, चल चल चल, चटी घाल, चल. हा, चल घाल. कधीपासून नाटक, एक तास याची माग फिरला. तू काय ना मार खाशील. कट टाइमपास याची पाय चालले. घाल. चल चल चालेल ना, चल चल.
चला मंडळी, जांभला घेऊन चाललो आता घरी. हे त्या दिवशी आणलेले बघा, एवढे खाली एवढे आहेत. आणि हे बघा आजची जांभला किती. तर यांचं जाम पोट भरलेलं आहे जांभला खाऊन. आता बोलते मला जांभलंच नको बोलते. चला, त्यांना व्यवस्थित ठेवते, डब्यात घेतल्यात, व्यवस्थित ठेवायला लागेल ना, गाडीत व्यवस्थित ठेवते आता. चला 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 चला, त्यांना व्यवस्थित ठेवते मागे, मग ते चेंबकली मग काय खायला मजा नाही ना. चला.
चला, टाइम झाला, चल.
फायनली आता 6 वाजले आणि निघालो आम्ही. चला चलो. हा आमचा वॉचमॅन आहे लॉक खोलाला. चला. साहेब बघा आमचं पुढे बसले साहेब. कुंजा येत नव्हता, जाम रडला. चला, जाम रडला बिचारा ग. चला मंडळी, आता बघू रस्त्यात तुम्हाला जर कंटिन्यू करायला भेटलं तर भेटन, नाही तर डायरेक्ट घरी. चला. हे बघा, तावडे स्पेशल वडापाव खायला आल्या. आता वाजले 6:30. हे बघा काय मागवले, मिक्स भजी. या खायला, इथं बनवतात ते बघा भजी. पारस खाते वडापाव, भजी खाते. आता पारसने मागितले. हे बघा, मिसल खाते पारस. पप्पा, तुम्ही काय बघता? <laughs> खा ना, हे घ्या मग भजी. कुंजाचा वडापाव बघा, इथे चिप्स खाल्लेले आहे, चिप्स घेतले, वडापाव खाते. हा, एक खा, फिनिश कर, मग दुसरा चिप्स घेते हा तुला. हा, चला, खा खा पटापट, चल. घेते, यो खा पहिला, चल. संध्याकाळचा व्ह्यू बघा नदीवर. काय बोलतात त्याला? सनसेट काय बोलतात? हा बघा, नदीवरचा बघा. घरी जायचा आता, घरी चाललो आम्ही. तिथं जांभळं होती पप्पा, थांबवायला पाहिजे होतं तुम्ही. काय बोलला? बोल बोल ना.
जांभला खाऊन खाऊन कटाळल्यावर ठेव आता.
हा चला, आता पुढं परत बोलशील जांभळं पाहिजे.
चलो, पुन्हा जांभला घेतली संध्याकाळी बघा मी पाऊण किलो जांभला. बघा मस्त आहेत मावशी. संध्याकाळचे 7 वाजले आहेत ना, जांभला घ्यायला बसले आहेत विकायला. हे बघा मोठी मोठी जांभळं ती मस्त. तर आता संध्याकाळीचे 7 वाजायला आले आहेत, 7 पण नाही वाजले, 7 वाजायला आले आहेत आणि जांभला अजून आहेत विकायला. मी आता सकाळी घेतलेली पालीमधून तेवढी आणि आता परत पुन्हा घेतली आहेत पाऊण किलो. चला निघूया आता. तर चला मंडळी, आता घरी जायला निघाली आणि जाम जांभला खरेदी झाली. चला तर चला मंडळी, आता वाजले 9:30 आणि दमलं बघा. आता 9:30 वाजले यायला घरी, ट्रॉफिक असल्यामुळे. तिथून आम्ही जवळजवळ 5:45 का कितीला 5:30ला निघालेलो आणि खूप म्हणजे ट्रॉफिक होते संडे असल्यामुळे. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आणि आम्ही दर्शन घेतलं बाप्पाचा. तर चला, आता खूप उशीर झालेला आहे आणि उद्यापासून माझा काम चालू होणार आहे. तुम्हाला माहितीच आहे माझं काय काम असतं. तर चला, आता भेटूया नवीन नवीन व्हिडिओ असं. चला, बाय.